नमस्कार मित्रांनो, Rakesh Dhanu Vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी अशा एका घरी आलो आहे जिथे सुंदर असा देखावा बनवला गेला आहे घरी आणि दरवेळी ते जो देखावा आहे तो दरवर्षी वेगवेगळ्या थीमने बनवला जातो आणि जे साकारणारे आहेत हा जो देखावा, आपण त्यांच्याशी पण चर्चा करू, सविस्तर माहिती घेऊ याच्याबद्दल. चला पुढे बघूया.
पहिला आपल्याला ओळख करून देतो, हेच आहेत ते रवींद्र कुदळे आणि यांच्याच घरी दरवर्षी, आज यावर्षी हा देखावा आहे, न- दरवर्षी म्हणजे अ, दुसरा असतो देखावा, म्हणजे वेगवेगळे युनिक असं काय ना काय बनवत असतात ते.
नमस्कार.
आणि माझा योग असा आला की माझ्या मित्रांनीच, म्हणजे जे आमचे ड्रॉइंग सरच आहेत, अ, त्यांनी पण या अ, त्यांचा पण योगदान आहे, आदित्य पदम सर.
नमस्कार.
तर यांनी पण अ, त्यात त्या म्हणजे त्यांच्या सहकार्याने हे जे देखावा हा बनवला गेला आहे. तर आपण जरासं त्याच्याबद्दल माहिती घेऊया. तर अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, मला जरा याबद्दल तुम्ही काही माहिती सांगू शकता का?
माहिती म्हणजे काय नाही, रावण हा एक शंकराचा परमभक्त आहे. रावणचा श्रेष्ठ भक्त कोण आहे शंकराचा. ती एक अशीच थीम की रावणाने शंकराला असं उचलून घेतलं आहे आणि त्या थीमनुसार आपण तिथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके. हम्म, हम्म.
रावण त्याचा खूप मोठा भक्त आहे, त्यामुळे ती थीम एक शंकर भक्त असल्यामुळे शंकर एक तांडव करतोय शिवतांडवावरती, त्याच्यानुसार एक ती थीम आहे आपण बनवलेली. एक परमभक्त म्हणून शंकराला उचलून घेतलं आहे रावण.
हे महाकाल, मैं जानता हूं कि इन अपशकुनों द्वारा तुम मुझे डरा रहे हो, जिससे मैं अपनी हार मानकर राम के चरणों में झुक जाऊं, क्योंकि राम तुम्हारे सामने हर समय हाथ बांधे सहायता के लिए गिड़गिड़ाता रहता है। इसलिए तुम मेरी उपेक्षा कर राम का साथ देना चाहते हो। मैं ये भी जानता हूं कि तुम मुझे मेरे अहंकार का दंड देना चाहते हो, परंतु मैं अपने अहंकार को नहीं छोड़ सकता। मुझे अपनी शक्तियों पर अहंकार करने का पूर्ण अधिकार है। <laughs>
खूप छान आहे असा हा देखावा आणि खरंच बघून बरं वाटलं. आणि विरारमध्ये हे जे हा जो देखावा आहे तो विरारमध्ये अ, शगुन बिल्डिंग अ, काय तिरुपती नगरमध्ये शगुन बिल्डिंग फेज टूमध्ये हां, यांच्याकडे हा अ, देखावा बनवला गेलेला आहे.
शगुन बिल्डिंग, तिरुपती नगर फेस हां,
आणि जर बघायला गेलं तर हे विरारमध्येच आहे. आणि विरारची जर हिस्ट्री सांगेल तर तुम्हाला मी अ, तसंच घरगुती जे देखावे आहेत असे एक मनोहारी दृश्य तुम्हाला चिखलडोंगरी जे विरारमध्ये आहे, अ, मारंबरपाडा वगैरे ज्या ठिकाणी आहे, परत टेंबीपाड्याला पण असतात आगाशीला, पण त्यांचं ते पारंपरिक पहिल्यापासून आलेलं आहे आणि ते लोकांना सगळ्यांना माहिती आहे.
टेंबीपाडा.
विरार शहरामध्ये पण असे जे देखावे आहेत ते घरी पाहावयास मिळेल हे मला जरा पण वाटलं नव्हतं. पण तो योग जो आला तो माझे मित्र आहेत Aditya Padam sir, drawing sir, यांच्यामुळे आलेला आहे. आणि असे पाहता खूप बरं वाटलं हा देखावा बघून.
तर ही रवींद्र कुदळे यांची फॅमिली आहे आणि हे सगळे यांचे बाबा, यांची मुलगी, त्यांची आई, त्यांच्या मिसेस, ही भाची आहे आणि हे स्वतः रवींद्र कुदळे आणि यांची
ही भाची भाची आहे.
Thank you.
छोटीशी पिल्लू. नाव काय बेटा तुझं?
हाय करा.
हां. तर आम्ही इकडे त्यांच्याच घरी हा जो आहे देखावा बनवला गेला आहे आणि अशी प्रकारे ही फॅमिली आहे यांची.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून मला सांगा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.